मनपाचे विधानसभाचे अध्यक्ष नार्वेकरजी यांनी काल जो निर्णय दिला हा माननीय सुप्रीम कोर्ट यांची अवहेलना करणे, लोकशाहीची हत्या करणे अशा प्रकारचा काल तो निर्णय दिला. आणि सर्व सुप्रीम कोर्टाने जेव्हा हा निकाल द्यासाठी विधानसभा अध्यक्षाकडे पाठवलं होतं तेव्हा त्यामध्ये दिशा दिले होते, निर्देश दिले होते. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की हे सरकारच घटनाबाह्य आहे, राज्यपालांच्या देखील याच्यामध्ये चुका झालेल्या आहेत आणि जे मुख्य प्रतोद आहेत हे सुनील प्रभू आहेत असे माननीय उच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट यांनी हे दिशा दिलेले होते आणि त्या निर्देशाप्रमाणे यांना निर्णय घ्या घ्यायचा होता. परंतु कुठल्याही प्रकारचं सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाचं पालन न करता, त्याचप्रमाणे लोकशाहीचं कुठल्याही प्रकारे विचार न करता एक हुकुमशाही आणि मनमानी एक भारतीय जनता पक्ष मोदीजी आणि अमित शहाजी यांच्यानुसार यांनी दिलेला निर्णय यांनी त्यांनी तो फक्त वाचून दाखवला अशा प्रकारचं काल निर्णय त्यांनी दिलेला आहे. आणि म्हणून या निर्णयाचा निषेध म्हणून आम्ही संपूर्ण नागपूर शहरा शहरातले जिल्ह्यातले शिवसैनिक हे याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहेत. आणि शिवसैनिक शिवसेना ही माननीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुखांच्या विचारावर आजही शिवसैनिकाच्या रूपात ती जिवंत आहे आणि संपूर्ण शिवसैनिक ही ठाकरे परिवार आणि मातोश्रीशी जुळलेली आहे. आणि हा जो निर्णय दिलेला आहे आता पक्षप्रमुख व पक्ष हे पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहेत. त्याचप्रमाणे आम्ही संपूर्ण शिवसेना पक्षाचे शिवसैनिक म्हणून ह्या अशा प्रकारचे जे निर्णय देत आहेत हे संपूर्ण सामान्य जनतेला याची संपूर्ण माहिती आहे की सुप्रीम कोर्टांनी काय निर्णय दिले, काय निर्देश दिले, त्या प्रकारे हा निर्णय कसा झाला आहे. एक हुकुमशाही आणि लोकशाही कोणालाही म्हणजे ना कायद्याला जुन जुमान्य आहे, चुनाव आयुक्ताचं काही चुनाव आयुक्तही त्या पद्धतीने निर्णय करून घेणे आहे. अशा प्रकारचं या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण वातावरण, राजकीय वातावरण, लोकशाहीचं वातावरण, लोकशाहीची हत्या केलेली आहे, पूर्ण वातावरण बिघडवलेलं आहे. आता संपूर्ण या अशा हुकुमशाहीला सामान्य जनतेपुढे, सामान्य जनतेला हे सगळं समोर आलेलं आहे. आम्ही सामान्य जनतेसमोर जाणार आहोत आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये सामान्य जनता याला घर यांना भारतीय जनता पक्षाच्या अशा कृत्याला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि सामान्य जनताच याला उत्तर देईल. आणि आम्ही सगळे म शिवसैनिक हे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबतच आहो आणि या ठिकाणी यांचा निषेध रा नार्वेकरांच्या निर्णयाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी संपूर्ण लोक जमलेलो आहोत.